तुका म्हणे पोते, हे तुका म्हणे पोते, देवे भरिले नो हेरिते, देवे भरिले नो हेरिते. संत उदार उदार, संत उदार उदार, भरले अनंत भंडार, भरले अनंत भंडार. विठोबा रखुमाई, विठोबा
जय जय विठोबा, जय जय विठोबा, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. देते आली आती दान.
समोर समोर या इकडे.
कान देती आली असी दान, संत उदार उदार, भरले अनंत भंडार. माग त्याची पुरे धणी आणि कासी उरे, संत उदार उदार, भरले अनंत भंडार. तुका म्हणे पोते, तुका म्हणे पोते, देवे भरिले नोहे रिते, संत उदार उदार, भरले अनंत भंडार. विठाल.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमो जन्मभूमी जिथे जन्मले मी, नमो कर्मभूमी जिथे वाढले मी, नमो अलंकापूर भूमी जिथे ज्ञान पावत झाले मी, नमो भारतभूमी तुझ्यासाठी येईल मी. राधा मेरी मात है, पिता मेरो घनश्याम, इन दोनों के चरण में मेरो बारंबार प्रणाम. श्याम बारंबार प्रणाम. राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जी को दास, जन्म जन्म मोहे दीजियो श्री वृंदावनवास. श्याम श्री वृंदावनवास. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलिकाय धातु मुनीन्द्रे समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा.
उपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदंभोज तेजस्फुरति प्रदेशं विधिं वादिदेवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्ति भजे ज्ञानदेवं. ओम नमो ज्ञानेश्वर.
ओम नमो ज्ञानेश्वर. हा करुणा करा दयाळा, हा करुणा करा दयाळा. हा ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. जयाची केली स्मरण होई सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी. आता घातला दुकान देती आली असी दान, संत उदार उदार भरले अनंत भंडार. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त संत सम्राट विश्ववंद्य महाराष्ट्र भूषण छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु, नवे नवे तर अखिल विश्वाचे गुरु, जगाच्या कल्याणाकरता स्वतःच्या संसाराची राखरांगोळी करणारे जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा संतपर प्रकरणातील अभंग आज आपण सेवेकरता निवडलेला आहे. विठाल. तसेच ज्ञानोबाराय असो, तुकोबाराय असो, श्री संत गजानन महाराज असो, वैराग्यमूर्ती गाडगे बाबा असो, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असो किंवा गुलाबराव महाराज असो, लहरी बाबांच्या आशीर्वादाने असो किंवा इथं उपस्थित सर्व आमचे टाळकरी माळकरी मृदंगाचार्य गायनाचार्य किंवा बसलेली तुम्ही सर्व संत सज्जन मंडळी, तुमच्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने आज मी या गादीवर उभे होऊन मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी,
या वारकरी संताच्या, या वारकरी
आया वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या सेवेला सुरुवात करण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा, तो म्हणजे असा: श्री सोपीनाथ महाराज पौष तिथी महोत्सव नया अकोला अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथ ज्ञानेश्वरी पारायण ज्ञानेश्वरीवर चिंतन होत आहे. ज्ञानेश्वरी प्रवर्तक परमपूज्य आदरणीय आशिष महाराज तसरे यांच्या मुखातून तुम्ही ज्ञानेश्वरीवर चिंतन ऐकताय. पारायण चालू आहे. पारायणाला लोक येतात ना बाबा, चांगलं आहे, यायलाच पाहिजे नाही का? ज्ञानेश्वरीचं चिंतन ऐकलं पाहिजे. ज्ञानेश्वरीहून बोट तरी तुम्हाला वाचता जरी नसन येत तरी ज्ञानेश्वरीहून बोट तरी फिरवलं पाहिजे का? एकदा जर ज्ञानेश्वरीहून आपण बोट फिरवलं ना बाबा, तर ज्ञानेश्वरी मरण पर्यंत तुमचा बोट सोडणार नाही. विठाल विठाल विठाल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
असा चालत असलेला गोड सप्ताह, नजर लागेल इतका गोड नियोजन आहे, सगळं व्यवस्थित आहे. आणि या कार्यक्रमामध्ये खरं तर या कार्यक्रमाचे आयोजक असेल, नियोजक असेल, आमचे ठाकरे बाबाच्या मार्गदर्शनाखाली असो किंवा तुम्हा समस्त गावकऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली असो, आजच्या दिवसाची ही सेवा माझ्यासारख्या अज्ञान बालकाकडे आली म्हणून माझे हे परमभाग्य समजते. माझा पामराय काय थोरपण, पायीची वाहन पायीवरी. असं तर काही मला म्हणजे सोपीनाथ महाराजांविषयी एवढं काही माहिती नाही, पण ज्या पृथ्वीचा भार शेष नागानेच बघावा बाबा, ज्याचं सगळं आपलं, आपण ज्या पृथ्वीवर राहतोय त्याचा भार शेषनाग वाहतात, तुम्हाला सुद्धा माहीत असेल. आणि सोपीनाथ महाराजांचा साक्षात अवतार म्हणजे नागदेवताचा आहे, नाही का? हां, म्हणून नागाला कधी कोणी हात लावायचा नाही, हात लावला तर तो तुम्हाला सोडत नाही. पण त्यांचे मला तरी असं वाटते मरसूड ठिकाणी यांचं मोठं स्थान आहे वाटते, आणि दिग्रसला पण आहे वाटते, पातूरला सुद्धा सोपीनाथ महाराजांचं स्थान आहे. आपल्या इथे कुरुमजवळ कवठा या ठिकाणी सुद्धा सोपीनाथ महाराजांचं स्थान आहे. त्यांच्यात काहीतरी आणखीन चंदन शेष, शंभू शेष असे आणखीन सुद्धा महाराज आहे. आणि खरं तर तुमच्या आमच्यावरती सोपीनाथ महाराजांचा आशीर्वाद आहे, आपण भाग्यवान मंडळी आहोत, नाही का? कारण काही काही ठिकाणी चैतन्य असतं बाबा, पण महाराज नसतात, संत नसतात, भगवंत नसते. काही काही ठिकाणी भगवंत असते, महाराज असतात, योगी असतात, पण चैतन्य नसतं. आणि काही काही ठिकाणी चैतन्यही असतं, महाराज असतात, भगवंत असतात, योगी असतात, पण सोपीनाथ महाराजांसारखे महाराज नसतात. तुम्ही बोलत चला, कारण मी आहे बोलकीन. आणि महिला मंडळ आज आपल्याच पार्टीचं कीर्तन आहे म्हणून जरा जरा पुढं सरकलं तर हरकत म्हणजे मागून येणाऱ्यांना शिल्लक राहील.
नाही,
कीर्तन होईपर्यंत मला तरी वाटते मंडप भरण. विठाल विठाल विठाल.